नमस्कार शेतकरी बांधवांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आज बघा आम्ही आलोय, हे आमचं गळवाडीच गडी छाटणार आहे बघा. हे आता ह्यांना चहा पोहे नाश्ता आणलं हो. बरं तुम्हाला सांगाय म्हणजे कसं आपलं कामगार जपलं तर आहे ना शेवटी आज आहे ना कामगार सगळं ह्याच्यावर आपली शेती चालू आहे, त्यामुळं आज छाटणाऱ्या गड्यासाठी सोय आहे ना चांगली केली आहे, आहे का नाही?
चहा लय क्वालिटी आहे बघा, चहा लय
होय.
एक नंबर क्वालिटीचा
क्वालिटी आहे.
हां, आमच्या ह्या दादाचा बी चॅनल आहे बघा. काय चॅनल नाव तुमच्या?
नवनाथ काळेल.
नवनाथ काळे काळेल. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बी करा. आज बघू, हे आमचा गडी वर्गमित्र आहे. हे आम्ही आहे ना एका शाळा होतो, गडी जरा लाजतोय, जरा चहा
तोंड दाखव की.
नाही,
वाटायला जरा ठेवलाय आहे का?
चहा लय क्वालिटी आहे, एक नंबर चहा झालाय.
एक नंबर चहा आहे. हां, दुसरा गडी कुठे गेला
उमा कुठे गेला? झोपला उमा?
अरे व्हिडिओ शूटिंग चालू आहे बाबा.
काय लागा ते झालाय.
चा चा
का? अजून चहा प्या, आम्ही परत गार होणार.
हम्म.
आधी मळ्याच चूल कुठं करायची म्हणून म्हणलं चहा परत गार होणार.
ये की तुझं
परत गार चहा कापी वाटतं का जावे?
हा, नाही नाही नाही,
नाही.
हा मग घ्या तुम्ही चहा तोपर्यंत.
या चहा घ्यायला.
चहा घ्यायला या सगळ्यांनी. तुमच्या विषयात काय काय कामं चालू आहे ते कमेंटमध्ये सांगा. आता ही आमची बाग बघा छाटाय चालू आहे. आता खाते बितं घालून आता जानेवारीमध्ये धरावा अशी म्हणतोय, जानेवारी पंधरा जानेवारी आसपास. ही कडेन सगळं हे झालं हो, नांगरले परत हे पाणी हे होणार, बाहेर काठ्या काढणार नाही म्हणून जरा गडबड थोडी केली आहे का नाही?
चहा क्वालिटी आहे. हम्म. हा,
खात्या दोन डम्पिंग सोडल्यात, हे ते सोडली तर ते दोन चक्कर होते त्याला.
होय,
एकशे ऐंशी झाड आहे ती.
उमी का अजून एक टाका.
भरपूर होते.
अजून टाकूया बरं, अजून काय ना मग वरखात थोडं जादा टाका म्हणतोय, नकोच ना उन्हाळ्यात नको.
हा हा वर खात नको, वर का काय.
आमची छाटणी एक नंबर आहे बघा, एक्सपर्ट असते.
ह्यांची चटणी बघा एक नंबर आहे. तुझ्या चटणीचा काय तुमचा कसं पत्ता सांगायला म्हणल्यावर मित्राला कसं सांगायला?
हाय, तालुका आटपाडी, गळेवाडी गाव.
ग ग गळवाडी. फोन नंबर सांग.
नंबर
त्र्याण्णव सत्तर सहासष्ट शा शहाण्णव पंच्याण्णव.
त्र्याण्णव सत्तर सहासष्ट शहाण्णव पंच्याण्णव या नंबरवर फोन करा.
ह्याच्यावर संपर्क करा.
तुमचं कुठे बी असू द्या, एक सतरा किलोमीटरच्या आसपास, आटपाडी तालुक्यापासून सत्तर किलोमीटर आहे ना एक्सपोर्ट चटणी.
हम्म, छाटणी एक्सपोर्ट आहे.
ह्यांच्याकडे गडी सतरा अठरा असते बघा. किती? सतरा ते अठरा गडी तुमच्याकडे आहेत.
हा, शॅम्पल म्हणून रिझल्ट बघा एक वेळ बघ.
रिझल्ट एक एक दिवशी बघा तुमचा. तुम्हाला आहे ना बघा ही गडी भरपूर असं इथं. आता चहा झाला, आता पोह्यावर यांचा दणका होतोय बघा.
पोहे आता घेतला.
तर बघा आता आता पोहे चालू करतात. चहा आता डबल डबल हाणला काय?
हो,
होय होय, डबल.
हा काय गावाकडे काय किती बी चहा प्या, पण शेतीत किती प्यादा आहे
हा होय, शेतीत नाही.
शेतीत कशात
का ना?
आणि ते तुम्ही आणतानाच चहा भरपूर आणताय,
वाकून बघावं लागते आता.
हा, ही गडी आमच्या वर्गात शाळेला होता I T आयला, आम्ही ही वेल्डिंगला होता आणि आम्ही डिझेल मेकॅनिक.
एक नंबर चहा आहे. हा,
आपण शेवटी आम्हाला आता काय धरणीमा छातीची सेवा करा आम्हाला
योगा योग.
सेवा केलं,
हे
हा
आम्ही सेवा केली तर तुम्हाला आणा आहे.
परिस्थिती आहे का ना, आहे का?
हा,
आता आमच्या वर्गातील पोरं मस्त घेतात पा घर बरं.
हे आता बघा डबा बघा, फुल आणलाय बघा डबा.
आता हे डाबा
ठेवा
गरम आहे, गरम आहे का?
ठेवा पोहे बघा, कढीपत्ता आण.
शेंगदाणा कोथिंबीरन
कोथिंबीर टाकून एक नंबर प्लेट घ्या.
हा,
पोळी आणली बघा,
काय पोळे
पोळी आहे बघा.
अशी कामगारांना सांभाळतेत बघा मालक.
<laughs> नाही कामगारी केलं पाहिजे आजकाल आहे नाही कामगार आता आता ऊस लावायचा मला कामगार समायला लागतं का नाही?
होय.
हा
कामगार लागतं तर कामगार असलं तरच येते, नाही तर काय.
येत नाही, सांभाळायशिवाय कोण येत नाही.
ती खात नाही. तुमच्या पाचच प्लेटा तयार करा आणि गच भरून घ्या. आज आहे ना आमच्या बागात एवढं गडी आल्या तर दुसऱ्या बागात तू आहे ते गडी चालवून का?
माझा तकडा आहे.
हम्म.
दुसरा आहे.
हा मी दोन तीन तीन
आज आजचं एवढ्या गा- एवढ्या गाड्या पुरतं काम आहे, एवढ्या
अरे कामच तुमचं होतं ना.
हां आज जर आमचं काम थोडी झाड राही राहिली ती.
पुरतं काम आहे.
दोन प्लेट आहे तुम्ही
नको नको मी खान खाल्लो.
अहो बरं की म्हणून काय असं रानात खायचं असतंय, खायचं असतंय.
बरं थोडं द्या मला बी थोडं भरा मग अर्धी पोळी टाक आणि बाकी तुमच्यावर टाका डबल डबल.
भरपूर झालं. चार मुलका जा, चार डबल डबल मुलका जा.
हां हां चान कसं
ए मला एकच पळी वाढलेलं तेवढंच दे.
खावा घे ते कोण खाय
मी नाही बा, मला नाही जादा.
अहो खावा की एवढं कोण कोण खायचं एवढं आणलं?
एक आणल्यावर? हा कोण खाय एक
आवर लय आणलंय
हा
आणल्यावर? का खावा ते
गड्यान, लय आणलंय आबा.
खायचा
मालकानं आणले, सेवा चांगली केली आहे तुमची.
हा
काय काय
हा एवढी सेवा करून मला थोडं द्या, मला थोडं द्या.
आता काय चमचं तेवढं नाही तांडा आता
हा नाही
असू द्या
हातानं काय
असू द्या.
हातानं.
आमच्या गावाकडे हातानं खाल्लं तर चालतंय, त्याचं काय नाही.
आहो रानावनात ही खाल्ल्याला चांगलं असतं.
तरच पोट भरतं, हातानं खाल्लेलंच पोट भरतं.
होय होय.
तर सिटीत आहे तर चमच्यानं खाय.
<laughs> बघा एक नंबर क्वालिटी आहे बघा हे आहे ना.
क्वालिटी आहे बा, क्वालिटीच आहे. होय.
काय गावात मिळते का?
हे हे
हां
हा पंचवीस रुपये जाईल प्लेट दिगंचित
पैसे देऊन काय मिळते? हो
हां
तुषारमध्ये.
हे क्वालिटी येते का?
<laughs>
शेंगदाणे एवढे येते दवी तेव्हा
हम्म.
शेंगदाणा म्हणा.
एक
वाकून बघायला लागलं.
हा
नंबर क्वालिटीच आहे बघा. मला बोल काय रे.
एक नंबर, एक नंबर,
माझा आहे ना. आता काय निवांत आहे?
हम्म, आता खायचं पुन्हाच लोटी.
होय बर बर बर.
उमा ये ना उमा
त्या एकाड्याचा उपास आहे आज हो, सोमवार आहे का?
आला काय एवढी बघ.
हम्म.
बरं बरं बरं.
त्यासल्या अंश लावून घेत नाही, अं, वास घेत नाही,
नाही होय लोक लोक
वास वास आला का चालते.
निरंकार उपवास आहे.
होय बरं बरं बरं.
हम्म.
मग काय निवांत आहे? लग्न काल कशी झाली?
निवांत चालू आहे.
बरं झाली आमच्या शेजाऱ्यांशी?
एक नंबर,
एक नंबर
एक नंबर
एक नंबर लग्न,
एक नंबर लग्न झाले.
हा
एक नंबर
एक नंबर लग्न.
माणसं भरपूर आली ते
लय माणसं
प्रमाण आहे बाहेर
है ना.
हम्म.
माणूस.
नाही ते माणूसच तसा रॉयल आहे हो.
तो माणूस कुठं बघत नव्हतं मी लग्नात.
को सरपंच
हम्म.
हो माणूस माणूस लग्नात
हो माणसं लागणार.
हे लय माणसं राव ते.
भरपूर माणूस, लय मोठं
नियोजन कसं होतं मग? कट्टर नियोजन होतं ना बाबा.
जोरात
हम्म.
लय मोठं.
हा
एक नंबर
आणि अजून पत्रवा नाही त्या बाबा ताटं जेवायला.
किती वेळा?
हां.
जबरदस्त नियोजन.
तर मित्रांनो बघा यांची कशा पद्धतीने चटणी चा आलोय आपल्याला ती त्यांच्या तोंडनं सांगते ती.
मला एक फोन होया लागला म्हणून एक हिरे बसली तर जाम.
होय चटणी कशी पेन्सिल काडी कशी राखता ह्याची रिफिल काडी?
पेन्सिल काढे, रिफिल काढे, सगळं म्हणजे झाडं ह्याच्या झाडाच्यानुसार सगळं व्यवस्थित ठेवतोय.
हां झाडाची उंची वगैरे काय?
झाडं उंची सगळे मापात, जास्त वर पळवून चालत नाही.
हां
प्रत्येक वेळेला थोडं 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 वाढवत जायचं.
हां
एकदम लय वाढवून पण लय उचलून पण चालत नाही.
एकदम ही बी करून है ना, नाहीतर मग फोट्यावर जाते का?
हां, एकदम लय हे करून चालत नाही. फुटव्या जाते, दाबून चालत नाही, काय नाही, लेवलमध्ये घ्यावं लागतं.
हां.
ही कली बाजू बाजू छाटली बघा. आता ही कली ही चालू राहिली. आता एक आहे ना पन्नास झाड राहिली छाटायची. ह्यांचं सकाळी सातचं टायमिंग असतं, सात ते बारा आहे ना. सकाळी सात ते बारा जबर रेट.
सात ते बारा.
चहा प्या आलं ना आलं नाही. कुठे गेलता भावना?
चहा पेत नाही मी ना,
हा नाही का हो?
शुगर असल्यामुळे पेत नाही चहा ना.
बोल की
होय बर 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 असं नाही ना. शुगरला ही माणसानं खरंच जपलं पाहिजे.
हम्म.
सगळ्यात बेकार तुमचं काय दुसरा रोग असं शुगर आतनं शरीर सगळं भात करत क- करत येतं ते माणसाला कळत नाही, ते वरणं वाटत नाही, पण आतनं काय करतं शुगरला तुम्ही खरं ते पत्ते पाळा तुम्ही.
लवकर जाणार. दारू
आता राहिले तुम तुमची किती वर्ष काय मला माहीत नाही.
आता राहिलं काय चार पाच वर्ष.
चार
दोन तीन वर्ष
होय
चार पाच चार पाच वर्ष.
भाऊ बरं, ती तुमच्या हातात नाही
अहो चार कशा
हम्म
आहे का नाही?
का आता का हो, बसता बरं काय होती माहित आहे?
आपल्या हातात नाही जो वरण आला का विषय संपला,
ए, तुमच्या हातात नाही ते. वरणाशी आला येळ काळ निघून गेला का संपला विषय.
संपला विषय संपला.
वरचा नाही
हं.
पाच वर्ष म्हणून म्हणून चांगलं दहा वर्ष काढली तुम्ही, अजून कसं जायना.
दहा वर्ष काढले. <laughs> नाही नाही, त्यांचं पत्ते चांगले व्यवस्थित पाहत आहे ना. साखरेला पत्ते वगैरे पारा, जांभळं बिंबळं खात
हो एक नंबर आहे पत्ते, एक नंबर पाळायला लागते ना.
पत्ते मी पळतोय,
जावा.
हम्म हम्म
हा
शुगर चेक करतो सरकार दवाखान्यात.
संध्याकाळी करतो.
हं, बेलाच पान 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 बी काय तर चालतंय त्याच्यावर.
अरे ते काय माहिती नाही बेलाचं कोरडं खायचं कसं?
होय, बेलाच पान कोरडं खायचं हो शुगरला, एक एक दोन पान खायचं.
बरं उद्यापासून ट्राय करतो, उद्यापासून.
हां, म्हणजे आता तुमचं काय असेल ते थंड राहते सगळं सगळं.
शेंगदाणे चालू आहे तुझं माझं सगळे शेंगदाणे चालू आहे तुझं.
तरी आपण आहे ना दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.